नमस्ते. घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे की शाळा सुरू व्हायच्या आधी मुलांनी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. आता मे महिन्याच्या सुट्ट्या चालू आहेत. तर पूर्वी असं असायचं की आमच्यात चढाओढ असायची पूर्वीच्या काळी. रिझल्ट तेव्हा लवकर लागायचा, 1 मेला वगैरे. मला वाटतं साधारणतः मी सहावी सातवीच्या सहावीची परीक्षा दिलेली असतानाची गोष्ट आहे. तेव्हा असा एक काळ असायचा त्यावेळी की मुलांच्यामध्ये चढाओढ लागायची. रिझल्ट लागल्यानंतर, निकाल लागल्यानंतर पुढच्या वर्षीची पुस्तकं विकत घ्यायची घाई लागायची सगळ्यांना. त्यात माझी एक मैत्रीण होती शेजारी राहणारीच, माझ्या वर्गातच शिकायची. तर तिच्या मामांचं पुस्तकांचं आणि वह्यांचं दुकान असायचं होतं. तर तिला सगळ्यात आधी पुस्तकं मिळायची मामाकडून. ती आधी खरेदी करायची, कारण ही चढाओढ तर आमच्यात खूप महत्त्वाची होती की तुझी आधी पुस्तकं येणार की माझी आधी पुस्तकं येणार, वह्या तू आधी घेणार की मी आधी घेणार. त्यात मलाही ईर्ष्या लागून राहायची की मला पेन आवडायचे खूप. मी वेगवेगळ्या प्रकारचे पेन आणून ठेवले होते. त्यात सगळ्यात महागातला पेन तेव्हा पंपिंगचा असायचा. ते माझ्या वडिलांनी मला तेव्हा बहुतेक 30 रुपये का 40 रुपयांना तेव्हा तो येत होता, सगळ्यात महागातला पेन. तो माझ्या कलेक्शनमध्ये तेव्हा होता. तर ते पंपिंग पेन कसं आहे बघायसाठीही सगळी मुलं, सगळ्या मुली माझ्या घरी जमले. कसला पेन आहे बघूया इतका महागातला. तर एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या होत्या तेव्हा. आताही आहेत बऱ्याचशा गोष्टी मुलांना महत्त्वाच्या आहेत. तुझा मोबाईल चांगला की माझा मोबाईल चांगला, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत मुलांना. पण मोबाईलचा उपयोग खूप प्रकारे करता येतो, शिकण्यासाठी, स्टडीसाठी करता येतो. हल्लीच्या जगामध्ये बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत पूर्वीपेक्षा. तर असं म्हणता येत नाही की आत्ताच्या युगामध्ये काही गोष्टी फक्त पुस्तकच महत्त्वाचे आहेत वगैरे, असं काही नाही आहे. मोबाईलद्वारे आपल्याला खूप काही गोष्टी शिकता येतात, त्या शिकल्या पाहिजेत. तर गोष्ट अशी सांगायची होती मला की आम्ही पुस्तकं घ्यायची चढाओढ करायची तेव्हा. आणि दुसरी एक गोष्ट अशी असायची की सगळ्यात आधी कोणाचा पोर्शन कव्हर होतो शाळेत शिकवायला घ्यायच्या आधी, कोण आधी सगळ्यात पुस्तकं वाचून रेडी असेल, सगळे लेसन्स वाचून रेडी असेल. त्यात माझे महत्त्वाचे विषय मला आवडणारे म्हणजे मराठी आणि हिंदी असायचे. सातवीनंतर मराठी, तर मी हिंदी, सातवीनंतर हिंदीचं पुस्तक पूर्ण मे महिन्याच्या म्हणजे जून महिन्याच्या आधी सगळं लेसन्स पूर्ण वाचून झालेले असायचे धडे, आणि मराठीमधले सुद्धा. ही दोन पुस्तकं माझी अत्यंत प्रिय असायची. स्टार्ट टू एंड म्हणजे जे काय असतील 10-15 लेसन्समध्ये कविता, त्या सगळ्या वाचून झालेल्या असायच्या माझ्या. तर त्यामुळे मला गोष्टी लिहायची आवड निर्माण झाली. आणि मी वडिलांना विचारायचे, हे कसं लिहितात, हे कोणी केलं आहे, हे पुस्तकामध्ये जे धडे आहेत ते कोण तयार करतात? तर माझे वडील म्हणाले, तयार नाहीत करत, ते लिहितात. तर लिहितात म्हणजे काय? लिहितात म्हणजे पेननी लिहितात. आधीच्या काळी बोरूनी लिहायचे. मी विचारलं त्यांना, मला लिहिता येईल का ह्या सगळ्या गोष्टी अशा? ते म्हणले, का नाही लिहिता येणार, तू प्रयत्न कर. मी पण लिहित होतो. तर मला उत्सुकता जागृत झाली माझ्यामध्ये. तुम्ही लिहित होता म्हणजे काय लिहिला तुम्ही, मला दाखवा बघू. तर त्यांनी एक मराठी नाटक लिहिलेलं होतं. ते आजोबांना आवडत नसल्यामुळं त्यांनी ते बाजूला तसंच टाकलं होतं. ते कोणाला दाखवलं नव्हतं. त्यांनी मला दाखवलं ते लिहिलं मी म्हणून. तर ते संस्कृतमध्ये होतं, त्यामुळे मला संस्कृतचं काय एवढं कळत नव्हतं, आताही तेवढं कळत नाही. पण मी वाचलं ते खूप चांगल्या पद्धतीनं, खूप म्हणजे अवघड शब्द होते ते, खूप चांगल्या पद्धतीनं लिहिलं होतं त्यांनी नाटक. ते त्यांनी काय कोणाला दाखवलंच नाही, कारण आजोबांना ते आवडत नव्हतं. कारण माझ्या पणजोबांनी ज्ञानेश्वरी जी लिहिलेली होती त्याचं पुढे काहीच झालं नव्हतं. म्हणजे ज्या पद्धतीनं त्याचं वितरण व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं ते प्रकाशन सोहळा व्हायला पाहिजे होता, तो झाला नव्हता. कारण पणजोबा त्याच्या आधीच वारले होते. लिहून तसंच पडल्या होत्या त्या प्रती. त्यामुळे वडिलांना माझ्या आजोबांनी तो नकार दिला होता की अजिबात लिहायचं नाही असलं काही, पुढं आता लिखाणाचा नाद सोडायचा, आपण व्यापारी आहोत, व्यापारावर लक्ष द्यायचं. त्यामुळे ते तसंच राहिलं होतं त्यांच्याकडे. माझे वडील म्हटलं की तू लिही, तू तू प्रयत्न कर, तू लिहू शकतेस. तर त्यावेळी मी अखेर चोर सापडला ही गोष्ट पहिल्यांदा लिहिली आणि ती वाचली त्यांनी गोष्ट. तेव्हा सत्यवादी होता. म्हणजे एक आजोबा होते, सत्यवादीमध्ये काम करत होते. ते आमच्या पलीकडच्या लेनमध्ये राहत होते. मधून एक रस्त्यामध्ये काहीतरी असंच असल्यामुळं, झाडी झुडपं खूप असल्यामुळं मी पलीकडच्या लेनमधून जायचं कष्ट घेतले नाही. ते झाडी ओलांडून मी मध्ये काय असेल ते सगळं दगड बिगड असं पडले होते तेव्हा, गल्ल्या असायच्या ना, ते दगड पार करून मी त्याच्यावरून त्यांच्या घरी गेले होते.
ते आजोबा बसले होते कॉटवरती. ते म्हणले, अरे कशी आलीस तू, कुठून आलीस? तर त्यांनी बघितलं होतं, बाहेरच्या खोलीतच बसले होते. त्यांनी बघितलं होतं दगडं बिगडं ठेवली होती ते त्यांच्या आणि आमच्या गल्लीमध्ये असं एक मोठं दरी काय म्हणतात खड्डा असल्यासारखा होता, त्यामध्ये दगड टाकले होते, त्याच्यावरूनच मी आले होते. ते म्हणले, अरे पलीकडून येता येत नव्हतं का तुला, एवढी काय घाई होती? मी म्हटलं, आजोबा आजोबा मला तुम्हाला गोष्ट द्यायची होती, तुम्ही छापून आणाल का सत्यवादीमध्ये? ते म्हणले, हो का नाही, आमचं कामच आहे ते. त्यांनी ती वाचली कथा आणि सांगितलं की बाळ, घेतल्या घेतल्या त्यांनी वाचली. ते म्हणले, बाळ ह्याच्यामध्ये थोडासा बदल करायला पाहिजे, तू तो बदल करून आणशील का, थोडंसं रंजक असायला पाहिजे. म्हटलं, रंजक म्हणजे काय आजोबा? ते म्हणले, लोकांना वाचताना ते आवडलं पाहिजे आणि त्याची लिंक म्हणजे त्याचा हे लागलं पाहिजे, लिंक लागली पाहिजे त्या शब्दांची. तर म्हटलं ठीक आहे, मी आणते करून. मग मी माझ्या वडिलांच्याकडे गेले. वडील म्हटले, वडिलांनी वाचले आणि ते हसायला लागले. ते म्हणले, अरे ह्याच्यामध्ये खूप बदल करायला पाहिजे, असं नाही करता येत, अगदीच जादूच्या गोष्टी, अगदीच सगळं न पटणाऱ्या गोष्टी असं नाही करता येत त्याच्यामध्ये. तर त्यांनी अखेर चोर सापडला ही गोष्ट लिहायला मदत केली होती. त्या चिनिया मिनिया पुस्तकामध्ये ती गोष्ट आहे आणि ती वाचली की मला आता ते आठवतं की आपल्यामध्ये किती बदल करायला पाहिजे होती गोष्ट लिहिताना, आणि ते वडिलांशी सल्लामसलत केल्यामुळं मला त्या गोष्टी कळत गेल्या. आणि जेव्हा जेव्हा मी कथा लिहित गेले तेव्हा तेव्हा मी वडिलांचे शब्द आठवत गेले, नाही इथं काहीतरी चुकलेलं असेल, हमखास काहीतरी चुकीचं आहे, हे पुन्हा वाचून पुन्हा करेक्ट केलं पाहिजे. मग आपल्या ठिकाणी वाचकाला दुसऱ्या ठेवून नाही तो काय बोलेल हे वाचल्यानंतर, हे मी ध्यानात घेत गेले. तर हे असे प्रयत्न करून मी इयत्ता 9वीमध्ये असताना एक पुस्तक लिहिलं छानसं, चिनया मिनया. आणि ती जे कथेचं टायटल स्टोरी आहे चिनया मिनिया, तर ती बऱ्याच शाळांमध्ये नाटक म्हणून बसवलं गेलं आणि त्याचा नंबर आला होता. पद्माराजे म्हणून हायस्कूल आहे कोल्हापूरला, तिथे मुलींनी बसवलं होतं हे नाटक. आणि चिनया मिनया ही दोन पात्र मुलींनी केली होती. आणि ते जे टक्कल शोधायला लागलं त्यांना, म्हणजे चिनया मिन्याचं टक्कल असतं असं घेतलं आहे त्या पुस्तकामध्ये, तर ते टक्कल शोधायला त्या मुली 2 दिवस फिरल्या, कुठं सापडे ना मनासारखं. ते शेंडीवालं टक्कल असतं ते.
शेंडीही हवी होती, ते शेंडी म्हणावं तसं ते दिसत नव्हतं पात्र, म्हणून खूप प्रयत्न केले त्या पोरींनी. आणि ते इतकं आवडलं मुलांना गॅदरिंगला, तर सगळ्यांचे त्यांना भरभरून प्रतिसाद मिळाला. आणि माझ्या मुलांनीही म्हणजे फक्त तासाभराची तयारी करून एका सोसायटीमध्ये आम्ही राहत होतो, त्या सोसायटीमध्ये गणेश जयंतीला ते नाटक पूर्णपणे बसवलेलं होतं दोघा तिघा मित्रांनी आणि माझ्या छोट्या मुलांनी, पृथ्वीराजनी. तर ते नाटक बघायला इतकी गर्दी झाली, चिनया मिनया, लहान मुलांची गर्दी झालीच तर झाली, पण म्हाताऱ्या बायकाही इतक्या जमा झाल्या. ते असे इतक्या उत्स्फूर्तपणे ते नाटक वटवत होते. इतक्या म्हणजे काही प्रॉपर्टीज नव्हत्या त्यांच्याकडे, म्हणजे ड्रेस पण रोजचेच घरातले घातलेले आणि ते अशा अशा वेशातच ते नाटक पूर्णपणे त्यांनी बसवून पूर्णपणे लोकांच्या समोर सादर केलं होतं. इतर लोकांनी जे नाटक बसवलं होतं त्याच्या पुढं हे फिकं ठरणार असं मला वाटत होतं, कारण काहीच प्रॉपर्टी यूज केलेल्या नव्हत्या मुलांनी चिनया मिनया हे नाटक करताना गणेश जयंतीला. तर गंमत अशी झाली की हे नाटक बघतानाच सगळ्यांची गर्दी झाली आणि सगळे विचारायला, अरे ही मुलं इतकी छान पद्धतीनं करतायत ना, ड्रेपरी तशी आहे ना, त्या नाटकातली प्रॉपर्टी तशी आहेत, वापरलेले आहेत, कसे छान करतायत, अगदी अगदी मनापासून करतायत हे नाटक, कोणी लिहिले? तर मी तिथंच उभी होते आणि माझी एक नणंद होती, ह्यांच्या मामांची मुलगी माझ्या मिस्टरांच्या, तिथे उभारल्या होत्या त्या. तर त्या म्हटल्या, त्या माझ्या कॉलनीतच राहायच्या, त्या म्हटल्या की नाही, बहिणींनीच आमच्या लिहिलेलं आहे आणि ते त्या लहान असताना लिहिलेलं आहे त्यांनी, आणि ते आत्ता त्यांची मुलं सादर करतात आणि कॉलनीतली मुलं घेऊन तो सादर करतोय वहिनींचा मुलगा, आमचा भाचा. तर शेवटपर्यंत बघा, त्या बोलल्या. तर त्या म्हाताऱ्या बायका ज्या बसलेल्या होत्या गणपतीच्या देवळाजवळ, छोटंसं मंदिर होतं गणेशचं, तर त्याही उठून आल्या तिकडून आणि त्या पण बघत बसल्या, इतक्या हसल्या त्या, इतक्या हसत होत्या, कारण हे नाटक तसं विनोदी आहे आणि कॉन्सेप्ट तशी खूप चांगली आहे. आणि अशा पद्धतीनं लिहिलेलं हे पुस्तक मला अजूनही त्यात काही बदल करायचे आहेत, ते बदल करून एक चांगल्या प्रकाशन संस्थेमध्ये हे देऊन आणि ते चांगल्या पद्धतीनं प्रकाशित करायचा असा हेतू आहे. तर मुलांनी जास्तीत जास्त वाचलं पाहिजे, लिहिलं पाहिजे, ह्या गोष्टी मला इथे सांगायच्या आहेत. आणि मुलांनी करण्यापेक्षा पालकांनी मनावर घेतलं पाहिजे की मुलं आपली जास्तीत जास्त वाचनाकडे कशी वळतील. पूर्वीचा काळ होता तसा त्या पद्धतीनं मुलं जर घडायला पाहिजे असतील, संस्कार घडायला पाहिजे असतील त्यांच्यावर, तर मुलांनी जास्तीत जास्त वाचलं पाहिजे. आम्ही लिहितो, आम्ही वाचतो म्हणून आम्ही सांगतो असं नाही, ही सत्य परिस्थिती आहे. कारण मुलं खूप आहारी निघालेली आहेत व्हिडिओच्या, परत टीव्हीच्या, अशा ज्या माध्यमांच्या नादी लागून मुलं भलत्याच ठिकाणी भरकटण्यापेक्षा वाचनाची आवड लावणी खूप चांगली आहे. तर पटतंय का बघा सगळ्यांनी. धन्यवाद.